विद्यार्थी मित्रांनो, आपण प्रश्न तिसरा बघणार आहोत. त्या अगोदर वाक्य बघा, दिलेल्या रेषेचे हवे तितके समान भाग करणे असं वाक्य आहे. प्रश्न बघा, 8 सेंटीमीटर लांबीच्या रेषा ABचे 6 समान भाग करा. बघा, रेषा 8 सेंटीमीटरची आहे आणि तिचे समान 6 भाग करायचे. तर 4पेक्षा ज्यावेळेस जास्त समान भाग करायचे असतात त्यावेळची कृती लक्षात ठेवा. काय करायचं, प्रथमतः दिलेल्या मापाची रेषा काढून घ्यायची आहे. 8 सेंटीमीटर मापाची आपण AB रेषा काढूया. त्यानंतर या रेषेला नाव देऊया. इथे A, या ठिकाणी B ही नावं दिलीत आपण. आता ज्यावेळेस 4पेक्षा जास्त समान 6 भाग करायचे असतात अशा वेळेस या रेषेवरती दोनही बिंदूंवरती लघुकोन काढायचा असतो. मग आता लघुकोन काढत असताना आपण काय करूया, विशिष्ट एक कंपासमध्ये अंतर घेऊया. ही कंपास आहे आणि या कंपासमध्ये <clears throat> विशिष्ट अंतर घ्यायचं. बघा, मी ए बिंदूवर अशा प्रकारे कंपास ठेवून इथून असा इथपर्यंत कंस केला. त्यानंतर बी बिंदूवर ठेवून अगदी त्याच अंतराने असा कंस केला. असा कंस केल्यानंतर काय करायचं की ह्या अंतर लघुकोनापेक्षा लहान होईल अशा पद्धतीने कमी करायचं आणि कमी केल्यानंतर ह्या बिंदूवर इथं कंपासचं टोक ठेवायचं, इथे एक कंस करायचा आणि ह्या कंसावर ठेवून या बिंदूवर ठेवून इकडे खालच्या बाजूला या ठिकाणी कंस करायचा. <clears throat> असे कंस केल्यानंतर काय करायचं, पट्टीच्या साहाय्याने ए बिंदूतून वरच्या बाजूला हा बिंदू आणि हा छेदन बिंदू अगदी तंतोतंत असे जोडून घ्यायचेत. त्याचप्रमाणे ह्या बी बिंदूतून हा छेदन बिंदू आणि बी बिंदू तंतोतंत जोडायचे या पद्धतीने. मग आता काय करायचं, इथून पुढे कृती सोपी आहे. बघा, हे कंपास जे आहे ना, ते कंपास आपल्या मनाने असं विशिष्ट अंतर घ्यायचं, तुम्हाला हवं तितकं घेऊ शकता. मी एवढं घेतो बघा साधारणतः. आणि या ए पासून काय करतो, सुरुवात करतो. बघा, इथे कंपासचं टोक ठेवल्या वरच्या बाजूला, इथे 1 2 3, 4, 5 आणि 6. त्याचप्रमाणे बी बिंदूतून खालच्या बाजूला बघा, इथे बी बिंदूतून 1, 2, 3, 4, 5 आणि 6. मग ही जी रेषा आहे ही कमी पड आपण ती वाढवून घेऊया बघा पट्टीच्या सहाय्याने. हां, मग आता काय करायचं, इथे क्रमांक देऊया 1, 2, 3, 4, 5, 6. त्याचप्रमाणे 1, 2, 3, 4, 5 आणि 6. तर असे क्रमांक दिल्यानंतर आपण या रेषांना पण नाव देऊ शकतो. बघा, यांना नाव देऊन घ्या, म्हणजे आपल्याला आकृती सोडवायला सोयीस्कर जातं. इथे या बिंदूला नाव द्या, इथे सी आणि इथे नाव द्या डी. मग आता पट्टीच्या सहाय्याने हा जो एक क्रमांकाची जी रेषा आहे इथे, सॉरी ए, हा जो ए बिंदू आहे तो इथे जोडून घ्या 6ला. 5 नंबरचा इथे 1ला जोडा, 4 नंबर इथे 2ला जोडा, 3 नंबर या ठिकाणी इथे 3ला जोडा, 2 नंबर हा या ठिकाणी वरच्या बाजूला 4ला जोडा, त्यानंतर हा 1 नंबर वरच्या बाजूला 5ला जोडा आणि बी हा 6 क्रमांकाला जोडा. मग अशा प्रकारे आपण 1, 2, 3, 4, 5, 6 अशा प्रकारे दिलेल्या रेषेचे AB रेषेचे 6 समान भाग केलेत. कृती लक्षात राहील. बघा, ज्यावेळी 4 पेक्षा जास्त भाग करायचे असतात त्यावेळेस ह्या दिलेल्या रेषेवरती दोन्ही बाजूला लघुकोन काढून अशा प्रकारची विशिष्ट अंतर घेऊन अशा प्रकारचे कंस करून ते रेषा जोडून घ्यायचे असतात. म्हणजे दिलेल्या रेषेचे हवे तितके समान भाग करता येतात. धन्यवाद.